समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयात कर्मवीर भाऊराव पाटील व्याख्यानमाला संपन्न झाली. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडी आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कर्मवीर भाऊराव पाटील व्याख्यानमालेत प्रमुख पाहुणे प्राध्यापक doctor Arun Shinde, night college Kolhapur यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की सर्वांनी महापुरुष समजून घेतले पाहिजेत. शाळा महाविद्यालये माणसे घडवतात, मंदिरे माणसांना गुलाम बनवतात. खरी श्रीमंती वैचारिक श्रीमंतीत आहे. महाराष्ट्रात ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर भाऊराव पाटील झाले नसते तर आपण जनावरासारखे जगलो असतो. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुरेश शिंदे यांनी भूषवले. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात रयत शिक्षण संस्थेमुळे आज लाखो गोरगरिबांचा पोटा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे असे सांगितले. यावेळी भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव श्री मानसिंग हाके, प्राध्यापक D P Kharade, doctor S D Kadam, सामाजिक कार्यकर्त्या सौ उमा कोरे, विविध विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तत्पूर्वी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी कर्मवीर जयंतीनिमित्त महाविद्यालयात कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस प्राध्यापक खोत एस एन यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर डी पी खराडे यांनी, सूत्रसंचालन डॉक्टर व्ही व्ही एम गाडे यांनी तर आभार डॉक्टर एम आर पाटील यांनी मानले.
अनुवंशिक डीएनएची घडण होत गेली. हे एक आपले पूर्वज. आणि दुसरं, इथं जन्माला आल्यानंतर ज्या काही पुरुषांनी, महापुरुष असतील, महास्त्रिया असतील, यांनी काम इथं करून ठेवल्यामुळं आपल्या अस्तित्वाला, माणूसपणाला एक आकार प्राप्त होत गेला, एक मानवी प्रतिष्ठा आपल्याला मिळत चालली. ते सगळे एक वैचारिक जी माणसं होती, महापुरुष होते, महास्त्रिया होत्या, ते सुद्धा आपले एक पूर्वज आहेत. लक्षात घ्या, त्यांना आपण वैचारिक पूर्वज आपण म्हणू शकतो, आपले सांस्कृतिक पूर्वज म्हणू शकतो. ते खूप महत्वाचे आहेत. त्यांनी काम केलं म्हणून त्यांच्या अंगा खांद्यावर आपण इथं येऊन बसलेलो आहोत. ही सगळी माणसं झाली नसती तर आपल्या देशाचा इतिहास जरा डोळसपणे पाहिला तर मध्ययुगीन काळात किंवा त्याच्या आधी सगळी शेतकरी कष्टकरी माणसं राब राब राबून अक्षरशः जनावरासारखी जगत होती. जनावरात आणि माणसात काही फरक नसायचा. काही लोकांना तर शिवूनच घेतलं जायचं नसायचं, जे गावाच्या बाहेरच, म्हणजे गाईच्या गोमूत्राला किंमत, पण माणसाचा स्पर्शाला विटाळ, ही कथित ग्रेट संस्कृती आपली म्हटली जायची. एखाद्या माणसाचा विटाळ दूर करायचा तर त्यावर गोमूत्र टाका, म्हणजे गाईच्या गोमूत्राला महत्व येत असायचं.
ह्याच्याकडे डोळसपणे आपण पाहायला शिकलं पाहिजे. म्हणून आपले जे महापुरुष होते, फुले, शाहू, आंबेडकर किंवा कर्मवीर भाऊराव पाटील, ह्या सगळ्यांनी जे काम केलं ना, त्याच्यामुळं आपण सगळेजण मित्रांनो या वर्गात येऊन बसलेलो आहोत. खरोखर ही जर माणसं झाली नसती तर आपण गोठ्यात गाय, बैल आणि आपण एक पशु म्हणून फारसा काही फरक राहिला नसता, हे लक्षात. म्हणून आपले जे खरेखुरे महापुरुष आहेत, खरेखुरे हिरो आहेत, महानायक महानायक आहेत, त्यांना आपण समजून घेतलं पाहिजे. सध्याचा काळ बुद्धिभ्रम करण्याचा आहे. आपल्या पुढं खरं येऊ दिलं जात नाही. एक सतत खोटा प्रोपोगंडा म्हणजे दुष्प्रचार आपल्या पुढं केला जातो आणि दुष्प्रचार करण्याची साधनं ही मोबाईल आणि त्याच्यातले अनेक ऍप्स करत असतात. तुमच्या पुढं खरं काही येऊच नाही. आपण सतत सोशल मीडियावर काहीतरी पाहत, सरकवत आणि दुसऱ्याला पाठवत बसतो. त्याच्यात बहुतेक सगळं एक प्रचंड खराखुरा विचार करू नये. तुम्ही ज्या गावातनं, ज्या परिसरातनं येतात तिथं काय जळतंय त्याच्याकडे तुम्ही बघू नये. सतत वास्तवापासून दूर गेले पाहिजे आणि एका वेगळ्या भ्रमित प्रोपोगंडाच्या जगात आपण राहिलं पाहिजे. जे आपलं नाही त्याचं ढोल ताशा वाजवत आपण राहिलं पाहिजे. असा सध्याचा काळ आहे. आणि हे सगळं आपल्यावर लादण्याचं काम इथली विकाऊ भाडोत्री माध्यमं आणि हा सगळा प्रोपोगंडा फैलावणारा सोशल मीडिया करत असतो. आणि ह्याचं सगळी जी फळं भोगावी लागतील ती खेड्यापाड्यातल्या गोरगरीब समाजाला आणि मुला मुलींना भोगावं लागतील. म्हणजे आपण शिकत राहू पण तुम्हाला कुठलीही नोकरी जरी नसली आणि बोंबलत रस्त्याने फिरायला लागलो तरी सुद्धा काय ग्रेट एकविसाव्या शतकातला दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित होणारा भारत म्हणून आपण त्याचे ढोल ताशे वाजवत बसू. आज खायला भाकर मिळणार नाही त्याच्यावर आपण प्रश्न नाही विचारणार, पण दोन हजार सत्तेचाळीस साली वगैरे काहीतरी ग्रेट होईल असलं अत्यंत खोट्या स्वप्नरंजनात आरपार बुडवणारा हा सगळा काळ आहे. तो वाचायला आपण शिकलं पाहिजे आणि वाचण्याची दृष्टी देतात आपले महापुरुष. म्हणून कर्मवीर अण्णा किंवा फुले, शाहू, आंबेडकर हे सगळे आपण समजून घेतले पाहिजे. केवळ त्यांचा जय जयकार करणं म्हणजे त्यांना समजून घेणं नव्हे. दहा दिवस गणपती बसवल्यानंतर आणि पुढचे पंधरा दिवस नवरात्र असल्यानंतर कुठल्या विचारांचा जागर आपण करणार आणि केला तर तो कितीपट टिकणार हा खरा प्रश्न. म्हणजे जिथं धर्मसत्ता लोकांना आरपार आपल्या मोहपाशात गुंतवून टाकण्यासाठी नाना जाळी फेकायला लागलेली आहे, तिथं आपली विचार प्रक्रिया शाबूत राहील का?
आणि शाबूत राहण्यासाठी भोवताली खरंखुरं काही जिवंत घडतंय का, असा एक अत्यंत गंभीर प्रश्न आपल्यापुढे उभा आहे. अशा काळात मी तुम्हाला अण्णांच्या विषयी थोडं सांगणार आहे. एक माणूस की जो आयतोडे बुद्रुक सारख्या गावात जन्मतो आणि आपलं सगळी गोरगरीब पोरं शिकावी, पोरी शिकाव्यात, त्यांनी विचार करण्यासारखं व्हावं, चिकित्सक व्हावं, केवळ गुलाम बैल बनू नयेत म्हणून आपलं सगळं आयुष्य किती पणाला लावतो आणि किती महान काम करतो, ह्याचं एक जिथं जागतं आणि पुढच्या काळात विश्वास बसणार नाही इतकं ग्रेट उदाहरण म्हणजे अण्णांचं सगळं चरित्र आहे. आणि त्याच्यातून आपण आज काही प्रेरणा घेऊ शकतो का, म्हणजे आपला हिरो म्हणून कर्मवीर अण्णांना आपल्या मेंदूत आपण घेऊ शकतो का, हे तुम्ही तपासावं म्हणून मी सांगणार. काय घेऊ शकतो आपण अण्णांच्या पासून, काय अण्णांनी केलं? एक लक्षात घ्या, एका कर्मठ जैन कुटुंबात जन्म झालेला हा मुलगा आहे. शिकायला कोल्हापूरला पाठवलेलं होतं. शिक्षणात फारसं लक्ष नसायचं, एक खूड किंवा बंडखोर व्यक्तिमत्व होतं. जैन समाजातला कर्मठपणा भेदायचं काम त्यांनी केलं. ज्या हॉस्टेलमध्ये कोल्हापूरला राहत होते, जैन हॉस्टेल, तिथले जे सगळे नियम होते ते अण्णांनी धुडकावून लावले. तिथे एक अस्पृश्य मुलांचं वसतिगृह निघालेलं होतं, तिथं ते शिकवायला जायचे. विद्यार्थी असताना तिथं ते शिकवायला जायचे. हे त्या हॉस्टेलच्या नियमांचं उल्लंघन करणार होतं. तू नियम पाळत नाहीस, अस्पृश्यांच्या बरोबर मिसळतोस, त्यांना शिकवायला जातोस आणि असं जर केलंस तर तुला हॉस्टेलमधनं काढून टाकण्यात येईल. अशा दिलेल्या कुठल्याही धमकीला न बळी पडता भाऊराव पाटील कोल्हापुरात जाऊन त्यांना जे वाटतं ते करत राहिले. परिणामी त्यांना हॉस्टेलमधनं बाहेर काढलं. तरीही त्यांनी आपल्या तत्वाशी त्यांना जे वाटतं त्याच्याशी कधीही तडजोड केलेली नव्हती. लक्षात घ्या, शिक्षणात बेताचा माणूस म्हणजे पुढे सातवी नंतर शिक्षणच थांबलं आणि मग पुढे माघारी आल्यानंतर काही काळ शिकवण्या करून त्यांनी आपला उदरनिर्वाह करायचा प्रयत्न केलेला होता. शिकवण्या करून कर्मवीरांना. पुढं सत्यशोधक चळवळ, फुले यांच्या विचाराचा एक मोठा प्रभाव त्यांच्यावर पडला. कोल्हापुरात असताना खुद्द शाहू महाराजांच्या वाड्यात काही काळ ते वास्तव्याला होते. महाराजांच्या विचारसरणीचा मोठा प्रभाव पडला आणि त्याच्यातून त्यांची सगळी विचार प्रक्रिया बदलत गेली. फुल्यांनी जे गोरगरिबांच्यासाठी शिक्षणाचा विचार दिलेला होता, शाहू महाराज जे गोरगरीब पोरांच्यासाठी कोल्हापुरात हॉस्टेल काढून काम करत होते, असंच आपण करावं असं त्यांना वाटायला लागलं. आणि दुधगाव या गावामध्ये एक छोटी
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.